भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा दावा आमदार निलेश राणेंनी केलाय. या विरोधात आपण कोर्टात जाणार असा इशाराही त्यांनी मालवण येथील सभेत दिलाय.
मी थक्क झालो, ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे. बीजेपीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत ह्या 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत मराठा होत्या. त्या दिवशी त्या ओबीसी झाल्या. म्हणून मी बोललो खोटं बोलणार नाही, खोटं बोलून कधीच सुरुवात करायची नसते. मी माहिती घेतली माझ्या वकिलांकडून, मी बोललो 7 नोव्हेंबर 2025 आणि नंतर मग ते सगळे जुने फोटो होते, एक मराठा लाख मराठा, बरोबर, मी पण मराठाच आहे. सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बघायचो. अचानक ओबीसीची सर्टिफिकेट आली कशी हे मी माहिती काढायला गेलो. त्याच्यावर मी उद्या पत्रकार परिषद घेणार आहे. फक्त तुम्हाला वरवरचं सांगतो. ह्या कालेलीच्या परब, आणि परब म्हणजे 12 पाचातले परब असतात, बरोबर, एवढे प्युअर कडवट मराठे. हा, मी माहिती काढली, कालेलीचे परब वरवड्यात कधी गेले? कणकवलीच्या, माझं गाव वरवडे. मग मी सगळे दस्तावेज काढायला सांगितले, माझे वकील गेले. एक दिवस लिपिक नाही, एक दिवस आरो नाही, तिसऱ्या दिवशी पेपरचा ढीग मिळत नाही, चौथ्या दिवशी मोदी लिपीचा पत्र मिळत नाही, पाचव्या दिवशी मोदी लिपीचा ट्रान्सलेटर भेटत नाही, मग शनिवार रविवार लागला. असे 7-8 दिवस आम्ही शोधतोय की आजोबा पणजोबा कुठे होते ओबीसी हे तरी आम्हाला दाखवा. जरी तुम्हाला कुणबी बनायचं आहे तर तुम्हाला कोण होता, खापर पंजोबा होता, पंजोबा होता, आजोबा होता, तुम्हाला त्याचा उल्लेख किंवा त्याची व्हॅलिडिटी, त्याची वंशावळ दाखवली पाहिजे. नंतर मी शोधला मनोहर विठ्ठल परब, ही निवडणुकीच्या फॉर्ममध्ये आहे. पत्रकार तुम्ही सगळ्यांनी व्हेरीफाय करा, मी वेगळं नाव घेत नाही, जे त्यांच्या इलेक्शनच्या फॉर्ममध्ये आहे तेवढंच सांगतोय. मनोहर विठ्ठल परब कोण? मग मी बोललो चला माझ्या वरोड्या गावात शोधायचं, मनोहर विठ्ठल परब आहेत का? तिथे सापडले नाहीत. मी बोललो कालेलीत आहेत का? कालेलीत सापडले नाहीत. मी बोललो सिंधुदुर्गात आहेत का? सिंधुदुर्गात सापडले नाहीत. मग मी चला राहू दे, सुट्टीवर असतील, बाहेर गेले असतील, काय हरकत नाही. मग नंतर मोदी लिपी टू मराठी ट्रान्सलेशन, त्यांनीच दाखला दिला, मी नाही. मी ते मोदी लिपीचं डॉक्युमेंट काढलं.
इलेक्शन फॉर्म मध्ये मनोहर विठ्ठल परब आणि मोदी लिपीमध्ये मनोहर विटू परब. मी बोलत चला माझा मोदी लिपीचा काहीतरी ट्रान्सलेटर चुकतोय की काय, मी गव्हर्नमेंटचा पकडला. तुम्ही सांगा साहेब, विठूच आहे, म्हणजे मधलं नाव विठू आहे. त्या वेळेला साहेब ही अशी नावं असायची. माझ्याही आजोबाचं नाव तातू, ही अशी नावं असायची. आता जेवढे सगळे डॉक्युमेंट मी जमा केले, उद्या त्याच्यावरती पत्रकारांना काही दस्तावेज दाखवल्याशिवाय विश्वास वाटणार नाही. उद्या दाखवणार तुम्हाला विथ प्रूफ, मोदी लिपी टू मराठी, कारण का तुम्ही मोदी लिपी वाचतात का नाही मला माहित नाही, मोदी लिपी टू मराठी. नंतर मी माहिती काढली की बाबा हा माणूस आहे होता की नव्हता, एवढं फक्त मला सांगा. हा माणूसच नव्हता, मग शोधणार कुठून? पहिला दाखला दिला, मागितला, दाखवला नाही, मागितला. कुठून? कुडाळमधून. कुडाळच्या प्रांत बोलल्या मी देणार नाही, माणूसच दाखवा, तुमचा काहीतरी व्हॅलिडिटी दाखवा, तुमचा काहीतरी प्रूफ दाखवा, वंशावळ दाखवा. मग हे गेले कणकवलीमध्ये आणि शोधून शोधून माझाच गाव शोधला, वरवडे. त्या सगळ्या विषयांवर मी उद्या पत्रकार विथ प्रूफ दाखवणार आहे तुम्हाला. जिथे खोटारड्यापणाने सुरुवात केली ना त्याचा अंत वाईट असतो, त्याला कधीही सक्सेस मिळत नाही, कधीही यश मिळू शकत नाही, यश मिळणारच नाही, सुरुवातच खोट्याने झालेली आहे. आता आम्ही पिटिशन कोर्टात टाकणार, कोर्टामध्ये टाकल्यानंतर हे सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करावे लागणार. समजा देव न करो हे एक मताने जिंकले, 6 महिन्यांनी परत निवडणुका लागणार, त्यांचा फॉर्म बाद होणार. आपण हे मालवण शहरावर हे संकट येऊ द्यायचं आहे का? आपल्याला हवं आहे का 6 महिन्यानंतर वर्षभरात निवडणुका? तर आताच ठरवलं पाहिजे. खोटं बोलणारी ही लोक जे आता 1 महिन्यापूर्वी मराठे होते, आता ओबीसी अचानक झाले, त्यांनी सगळी व्हॅलिडिटी खोटारडी दिली आहे, खोटी दिली आहे. अशा व्यवस्थेमध्ये आपण कोणाला निवडून द्यायचं, का निवडून द्यायचं? अहो तो शहराचा महापौर असतो, शहराचा बॉस असतो, सगळ्या किल्ल्या तिजोरीची सगळी किल्ली त्यांच्याकडे. उद्या या खोटारडेपणाचा जर तिकडे इम्पॅक्ट झाला, नगरपालिका गेली डब्यात, मग वाचू शकणार नाही आपण. मग तुम्हाला सांगतो अजिबात वाचू शकणार नाही. ते बाकीचे सगळं जे काय पुरावे मी उद्या सांगेनच, पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे. पण लक्षात घ्या, हा प्रचार हा घराघरात झाला पाहिजे की भारतीय जनता पक्षाने जो उमेदवार दिलाय त्याचा जात प्रमाणपत्र हे खोटं आहे, हे मी 100% तुम्हाला आज मी या व्यासपीठावरून सांगतो.
कशाला करायचं खोटं? तुमच्याकडे उमेदवार नव्हता, मी दिला असता, मी दिला असता. पण खोटं काम, लोकांना खोटं बोलू नका.